बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये वाढदिवसाच्या बॅनरवरती आरोपी वाल्मिक कराडचे फोटो झळकलेले आहेत. राष्ट्रवादीचा जिल्हा सरचिटणीस बाप्पासाहेब घुगेच्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लावलेले होते त्यावरती वाल्मिक कराडचा फोटो पाहायला मिळतोय. बाप्पासाहेब घुगेच्या समर्थकांनी हे बॅनर लावल्याचं बोललं जातं.
संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडचे फोटो आता बीड शहरामध्ये एका वाढदिवसाच्या बॅनरवरती आणि होर्डिंग्सवरती पाहायला मिळतात. बीड शहरामध्ये सध्या बाप्पासाहेब घुगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशा प्रकारचे बॅनर आणि होर्डिंग्स लावण्यात आलेले होते. त्याच्यावरती संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार आणि एक नंबरचा आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचे देखील फोटो लावण्यात आले आहेत. बाप्पासाहेब घुगे हे राष्ट्रवादी बीड जिल्हा सरचिटणीस आहेत. अजित पवार गटाचे ते जिल्हा सरचिटणीस आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मोहिनीराज मित्र मंडळाच्या वतीने बीड शहरामध्ये अशा प्रकारचे बॅनर आणि होर्डिंग्स लावण्यात आलेले होते. यावरती सर्व नेत्यांचे देखील फोटो आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र याच बॅनरवरती सगळ्यात वरती असलेल्या लाईनमध्ये शेवटच्या दोन नंबरवरती वाल्मिक कराड याचा देखील फोटो पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन विनोद सह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.